नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दौंड शहरातील जामा मस्जिद जवळ कचऱ्यांचं तसेच घाणीचे साम्राज्य निर्माण झाले. त्यामुळे त्याचा त्रास नामाजासाठी येणाऱ्या मुस्लिम बांधव तसेच त्या ठिकाणी बाजारपेठेत येणाऱ्या जाणाऱ्यांना होत आहे. तसेच स्मशानभूमी व गजानन सोसायटी या ठिकाणी वारंवार होत असलेल्या ड्रेनेजचा प्रश्न तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठ्या संख्येने दौंड शहरातील नागरिकांना सहन करावा लागत आहे. याबाबत संविधान हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष बाबा उर्फ करीम शेख यांनी दौंड नगरपालिकेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की 7 दिवसांमध्ये जर हे प्रश्न मिटले नाही तर सर्वपक्षीय सर्वधर्मीय लोक आंदोलन उभारणार आहे. यावेळी निवेदन देताना निखिल स्वामी, गफारभाई पानसरे, शाहिद शेख, मतीनभाई शेख आदी यावेळी उपस्थित होते. या निवेदनावर अनेक व्यापाऱ्यांच्या सह्या आहेत. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड, पुणे.
बाबा उर्फ करीम शेख, माजी अध्यक्ष, दौंड शहर काँग्रेस कमिटी, तसेच संविधान हक्क संरक्षण समिती अध्यक्ष संस्थापक. मी 19/5/2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब डुडी यांना दौंड शहरातील कचरा संदर्भात, ड्रेनेज लाईन संदर्भात एक लेखी निवेदन समक्ष भेटून दिलेलं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी माननीय शिव दौंड नगर परिषद यांना एक पत्र द्या म्हणून सांगितलं होतं. आज दिनांक 27/5/2007 माननीय श्री कैलास चव्हाण साहेब, दौंड प्रभारी नगर परिषद मुख्याधिकारी यांना समक्ष भेटून सर्व पक्षीय, सर्व धर्मीय 20 ते 25 लोकांचं एक जाहीर निवेदन दिलेले आहे. त्यात असे मुद्दे मांडलेले आहे. दौंड शहरातील ड्रेनेज लाईनचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, जामा मशिदीकडले कचऱ्याचा प्रश्न असेल, शिवाजी महाराजकडनं ड्रेनेज लाईन असेल, विशीकडले ड्रेनेज लाईन असेल, स्मशानभूमीकडनं जो घाण पाणीचं साम्राज्य पसरलेले तो प्रश्न असेल आणि एक गजानन सोसायटी ओम शांतीनगरमधलं मोठी ड्रेनेज लाईन फेल गेलेली, त्या बाबतीत बी मी त्यांना ते सगळं व्हिडिओ शूटिंग दाखवलेले आहे. आणि त्यांनी सांगितले की जर समजा मी त्यांना निवेदनमध्ये नमूद केले, आजपासून 7 दिवसात आपल्या कार्यालयामार्फत ह्या गोष्टीची पूर्तता झाली पाहिजे, अन्यथा येणाऱ्या पुढच्या ह्याच्यामध्ये सर्वशी जबाब धर्म, सर्व पक्षीय, सर्व धर्मीय आंदोलन स्वीकारलं जाईल. त्या जर काय सर्वशी घडेल तर त्याला सर्वशी आपण आपलं प्रशासन, आपलं दालन जबाबदार असेल म्हणून त्यांना माझ्या निवेदनमध्ये दिलेलं आहे आणि त्याची कल्पना दिलेली आहे. त्यांना सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या. दौंड नगरपालिकेचा पाण्याचा प्रश्न असेल, काय एक दिवसाला आड पाणी येतं, ते बी एक दिवसात काहीतरी लाईन चोकअप झाली, लाईट गेलेली आहे, पाणी लोकांना मिळत नाही. दर वर्षाला 10 टक्क्यांनी पाणीपट्टी वाढवली जाते. 700 रुपयाची पाण्याची पट्टी आज 1800 रुपयावर आली, परंतु 30 दिवसामध्ये 15 दिवस बी नीट पाणी लोकांना मिळत नाही. त्यापैकी माझ्या घरात माझे स्वतःचे 9 कनेक्शन असताना 9-10 वेळा तक्रारी अर्ज केलेला असता तो प्रतापिताने त्याची कुठली जाण ठेवली नाही, कुठल्याही पाण्याचा प्रश्न नाही केला ना. पुढच्या भविष्यकाळामध्ये हे जर तुम्ही नीटनेटके केले तर बरे, नाही तर जन आंदोलन करण्यात येईल. ही.